तुळजापूर तालुक्यातील मसला येथे एका तरुण शेतकऱ्यावर शेतात दबा धरून बसलेल्या बिबट्याने प्राणघातक हल्ला केल्याची घटना सोमवारी 5 मे रोजी दुपारी 2च्या सुमारास घडली. निखिल बाबूराव गायकवाड, वय 28 असे हल्ला झालेल्या तरुण शेतकऱ्याचे नाव असून त्यांच्यावर सध्या तुळजापूर उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सोमवारी दुपारी निखिल गायकवाड हे त्यांच्या शेतात जनावरांना हिरवा चारा देण्यासाठी आणण्यासाठी गेले होते. ते गवत कापत असताना त्याच गवतात दबा धरून बसलेल्या बिबट्याने निखिल गायकवाड यांच्यावर अचानक हल्ला केला. निखिल यांनी प्रसंगावधान राखत बिबट्यापासून बचाव करण्याचा प्रयत्न केला. त्यातच त्यांच्या हातावर आणि पाठीवर बिबट्याने नखे मारल्यामुळे ते जखमी झाले. काही वेळ झटापट झाल्यानंतर बिबट्याने तिथून पळ काढला. निखिल गायकवाड यांनी जखमी अवस्थेतच घर गाठले आणि तिथून तुळजापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल झाले. धाराशिव जिल्ह्यात सर्वत्र बिबट्याची दहशत वाढली असून जिल्ह्यात 12 ते 15 बिबटे असल्यामुळे शेतकऱ्यांना धोका निर्माण झाला आहे. डिसेंबर महिन्यात भूम तालुक्यातील मात्रेवाडी येथील शेतकऱ्यावर बिबट्याने असाच हल्ला केला होता. त्यानंतर तुळजापूर तालुक्यातही अशीच घटना घडल्यामुळे वन विभाग सतर्क झाला आहे. सध्या मसला गावच्या शिवारात वन विभागाची टीम दाखल झाली असून बिबट्यापासून सावध राहण्याचे आवाहन वन विभागाने केले आहे. शेतकऱ्यावर हल्ला करणारा प्राणी बिबट्याच होता याबाबत वन विभाग साशंक असून वन विभागाने अजूनही बिबट्याने हल्ला केला असल्याच्या घटनेला दुजोरा दिलेला नाही. तरीही शेतकऱ्यांनी सावध राहावे असे आवाहन वन विभागाने केले आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सोलापूर शहर रेशनिंग कार्ड धारक संघटना, संस्थापक अध्यक्ष निरंजन कृष्णहरी बोद्धूल. प्रत्येक रेशनिंग कार्ड धारकास आपल्या हक्काचे रास्त धान्य मिळालेच पाहिजे. रेशनिंग कार्ड धारकांना नम्र आवाहन, रेशनिंग दुकानदारांबाबत काही तक्रार किंवा हरकत असल्यास संपर्क साधावा. शिवबा संपर्क कार्यालय, बोद्धूल निवास, अशोक चौक, सोलापूर. सभासद व्हा, एकत्र या, संघटित व्हा. संघटनेमध्ये सहभागी होण्यासाठी संपर्क करा.